प्रश्न असा आहे की एक टेबल सहाशे पन्नास रुपयाला घेतला, सांगा कितीला घेतला?
सहाशे
खरेदी कितीला केला खरेदी?
सहाशे
सहाशे पन्नास रुपये. ठीक आहे, त्याच्यावर दुरुस्ती केली, त्याला दुरुस्त केला की नाही? मग दुरुस्ती किती आहे? दुरुस्ती दुरुस्तीला खर्च किती आला?
पन्नास पन्नास
पन्नास रुपये आला का? हो, पन्नास रुपये खर्च आला. पुढे सांगा आता, मग आठशे चाळीसला तो विकूनही टाकला है ना, खपवलं बी त्यानं त्याला है ना, <laughs> काय केलं त्याला? खपवून टाकला. अगोदर बघा बरं किती खर्च केला त्यानं तर है ना. टोटल खरेदी करण्यासाठी त्याला खर्च किती आला बघा, शून्य शून्य शून्य, पाच आणि पाच दहाशेला शून्य हा चाललाय का, सहा आणि एक सात, सातशे रुपयात त्यानं काय केला?
दहा
टोटल खरेदीचा खर्च किती आला एकूण? एकूण खरेदी खर्च, खरेदी खर्च है ना, खरेदीसाठी किती खर्च आला त्याला? सातशे रुपयात त्यांना ते विकत घेतला. केवढ्यात घेतला विकत? सातशे रुपयात. आता सातशे रुपयात विकत घेतला तर पुढे काय झालं? आठशे चाळीसला विकला. कितीला विकला?
आठशे चाळीस
विकला कितीला विकला?
आठशे चाळीस
आठशे चाळीस रुपयामध्ये त्यांना खपवून टाकलं, विकून टाकला त्याला. म्हणजे मला सांगा, नफा बरोबर किंवा लाभ बरोबर, लाभ सांगितलं की नाही, नफा म्हणजेच लाभ असतो, लाभ बरोबर खरेदी सॉरी विक्री किंमत, विकला म्हणजे विक्री किंमत आठशे चाळीस वजा खरेदी किंमत सातशे रुपये, किती झाला बरं लाभ सांगा बरं? आठशेमधून जर सातशे गेले तर शंभर राहतात, वरचे चाळीस, एकशे चाळीस रुपये.
चाळीस
शाबाश. म्हणजे लाभ बरोबर एकशे चाळीस रुपये. किती झाला लाभ त्याला? एकशे चाळीस रुपयाचा लाभ झाला.
एकशे चाळीस.
चला ठीक आहे, ऑप्शन नंबर पटापट सांगा. हां हां ऑप्शन नंबर सी, सगळ्यांनी लक्षात ठेवा, सी नंबर बरोबर आहे. ठीक, घ्या.